नमस्कार मित्रांनो, आज आपण मधुकर जाधव यांच्या घरासमोर आहे आणि त्यांच्या वडिलांचं परवा पांडुरंग बाळा जाधव यांचं दुःखद निधन झालं. आज त्यांचा रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम होता, तो पार पडलेला आहे. आणि त्यानंतर आमच्या गावचे यांचे बंधू मारुती जाधव यांनी कृषीतीर्थ नर्सरीतर्फे, त्यांची कृषीतीर्थ नर्सरी इस्लामपूर या ठिकाणी आहे, त्यांनी असा निर्णय घेतला की ज्यांच्या कोणाच्या घरी कोणाचे निधन होईल त्यांना त्या नर्सरीतर्फे फ्रीमध्ये मोफत झाड देण्यात येईल. तर त्या उपक्रमांतर्गत आज त्यांनी आम्हाला इथं हे नारळाचं झाड दिलेलं आहे आणि ते आम्ही आज वृक्षारोपण केलेलं आहे. तर यांच्या घराच्या समोरच हे झाड त्यांच्या पांडुरंग बाळा जाधव यांच्या स्मरणार्थ हे झाड आपण आज वृक्षारोपण केलेलं आहे. हा करण्यामागे नेमका उद्देश काय आहे, तर आज तापमान वाढ असेल किंवा पावसाचं बघताय तुम्ही, पाऊस पडत नाही, दुष्काळाचा आपल्याला किती ताण सहन करावा लागतो. तर त्यासाठी आम्ही झाडे लावा झाडे जगवा या उपक्रमांतर्गत हा निर्णय घेतलेला आहे. तर खरं तर झाडे लावण्याची आज काळाची नितांत गरज आहे आणि तेवढ्याच मोठ्या आक्रमकतेनं आज आपण वृक्षारोपण केलं पाहिजे आणि ते काळाची गरज आहे. म्हणून आपण आज हा उपक्रम चालू केलेला आहे. प्रत्येकाच्या घरात जरी असं एक झाड लागलं तरी भरपूर झाडे लागण्यास मदत होईल आणि हाच उपक्रम बऱ्याच गावात चालू करावा अशी माझी तुम्हा सर्व नागरिकांना किंवा जे मला बघतात त्यांना सर्वांना विनंती आहे की हा उपक्रम आपापल्या गावी चालू करावा. आता हे झाड मोठं झाल्यानंतर आम्ही याला पाटीसुद्धा लावून देणार आहे की पांडुरंग बाळा जाधव यांच्या स्मरणार्थ या या साली या वृक्षाची लागवड. असे जेवढे गावात होतील त्या गावात झाडं मोठे झाल्यानंतर ते आपण पाटी लावण्यासुद्धा सोय करणार आहे. तसंच आपल्या फाउंडेशन असेल, शुभ फाउंडेशन असेल किंवा नातरक्ताचा परिवार यांच्यातर्फे हा उपक्रम आणि कृषी तीर्थ नर्सरी इस्लामपूर यांच्या सहकार्याने हा उपक्रम आम्ही आसद गावामध्ये आज राबवायला चालू केलेले आहे. असे साथ सगळ्या गावातील नागरिकांनी आम्हाला द्यावी अशी मी नम्र विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. दोन.